नमस्कार. सुभेदारांच्या घरात प्रियाचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला असतो. तिथे प्रतिमाने प्रियाला केक न भरवता तो केक सायलीला भरवण्याचा केलेला प्रयत्न प्रियाच्या खूपच डोक्यात गेलेला असतो. प्रिया स्वतःशी बोलत असते, ही सायली, ही सायली प्रत्येक वेळेला माझ्या आड येण्याचा प्रयत्न करते. माझ्या सुखाच्या आड येऊन स्वतःचं सुख उपभोगण्याचा जो प्रयत्न करते ना, तो मी आता हाणून पाडणार आहे. आणि अशातच आता चिडलेल्या प्रियाने मागचा पुढचा विचार न करता प्रतिमाला खडसवायला सुरुवात केलेली असते. प्रिया म्हणत असते, आई आहेस का काय तू? माझी आई असून त्या भिकारड्या सायलीला केक भरवतेस तू? त्यावर प्रतिमा म्हणत असते, तोंड सांभाळून बोल, सायलीबद्दल असे अपशब्द मी ऐकून घेणार नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, काय ग, त्या सायलीचा एवढा पुळका काय तो तुला? प्रत्येक वेळेला त्या सायलीचा तुला गोडवास गावासा वाटतो? त्यावर प्रतिमा म्हणत असते, कारण तिच्यामधले बरेचसे गुण माझ्यामध्ये आहेत आणि माझ्यामधले बरेचसे गुण तिच्यामध्ये आहेत. मला कधी कधी वाटतं तीच माझी मुलगी आहे, तू नाही. त्यावर प्रिया मागचा पुढचा विचार न करता सगळ्यांसमोर सानकन प्रतिमाच्या कानाखाली मारायला जाते. आता हे मात्र सायलीला अजिबातच पटत नाही. सायली लगेचच आता प्रियाचा हात धरते आणि फानकन तिच्याच कानाखाली देते. सानकन कानाखाली पडल्यामुळे प्रिया एकदमच चाट पडते. ती म्हणत असते, तुझी एवढी हिंमत, माझ्यावर हात उचललास तू? सायली, आता तर तुला मी बघ काय करते. असं म्हणत आता प्रियाने सायलीला ढकलण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्याच वेळेला प्रतिमाने सायलीला सांभाळलेलं असतं आणि प्रतिमा म्हणत असते, तू तू माझ्या मुलीला ढकललास? त्यावर प्रिया म्हणत असते, डोकं फिरलंय का? तुझी मुलगी मी आहे. त्यावर प्रतिमा म्हणत असते, तू माझी मुलगी असूच शकत नाही. जर तू माझी मुलगी असतीस ना, तर माझ्यावर हात उगारण्याआधी तू 10 वेळा विचार केला असतास. त्यावर प्रिया म्हणत असते, का का विचार करू मी? माझ्यासमोर तू या भिकारड्या सायलीला केक भरवणार आणि मी बघत बसायचं? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, प्रिया, तुझ्यामधली ही वृत्ती मलाही कधीकधी विचार करायला भाग पडते की खरंच तू प्रतिमा आत्या आणि रविराज सरांची मुलगी आहेस की नाही. कारण सायली सायली वहिनी ज्याप्रमाणे वागते ना, ते सगळं प्रतिमा आत्या आणि रविराज सर यांच्याशी मॅच करत आहे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी, जाऊ दे, तुम्ही तिला काही बोलू नका, ती अशीच आहे लहानपणापासून. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, गप्पा बस सायली, उगाचच इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा आणि कंठपाणी करण्याचा हाव आणू नकोस. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, तू माझ्या प्रतिमावर हात उचलणार?
थांब, आता तुला दाखवते. आणि लगेचच आता पूर्णाजीने आपल्या छडीने प्रियाला फटके द्यायला सुरुवात केलेली असते. प्रिया म्हणत असते, पूर्णाजी काय करतेस तू हे? त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, तू माझ्या मुलीवर हात उचललास कसा? त्यावर प्रिया म्हणत असते, माझ्या सासरी येऊन जर ती माझ्या विरोधात जाऊ शकते तर मला तिला खरंच धडा शिकवायला नको का? त्यावर पूर्णाजी म्हणत असते, तुझं सासर तिचं घर आहे, माझी मुलगी आहे ती, तिला अशा पद्धतीने बाहेरची म्हणत असशील ना तर आताच्या आता तुझ्या सकट तुझ्या नवऱ्यालाही या घराबाहेर काढायला भाग पाड कमी करणार नाही मी. त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, चुकलं माझं, माफ करा, मी यापुढे असलं काहीच करणार नाही. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, प्रताप काय तो निर्णय घे, मला ही पोरगी या घरात नकोय. त्यावर लगेचच आता अश्विनला प्रताप म्हणत असतात, अश्विन बघ काय ते कर, तुझ्या बायकोला घेऊन तू या घराबाहेर चालता पडलास तरी चालेल. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, बाबा खरं तर मी तुम्हा सगळ्यांच्या विरोधात नाही आहे, तुम्ही हवं तर हिला घराबाहेर पाडा पण मला काढू नका. त्यावर लगेचच आता अश्विनने असं म्हणताच प्रिया म्हणत असते, म्हणजे लग्नात दिलेलं वचन तू असं अर्धवटच मोडणार आहेस का? म्हणजे माझी साथ तू आता देणार नाहीस का? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तुझा नालायकपणा आणि तुझी घाणेरडी वृत्ती मला तुझ्यापासून लांब करायला भाग पडते. त्यावर प्रिया म्हणत असते, I am so sorry, सगळ्यांपुढे हात जोडते मी, मला घराबाहेर काढू नका. जर तुम्ही सगळ्यांनी मला घराबाहेर काढलं तर मी काय करू, कुठे जाऊ? त्यावर आता सायली म्हणत असते, हा विचार तू हे सगळं करण्याआधी करायला हवा होतास. प्रत्येक वेळेला नालायकपणा करून तू काय सिद्ध करतेस मलाच कळत नाहीये. त्यावर लगेचच आता प्रियाला शेवटी अश्विन म्हणत असतो, एक काम कर, काही दिवस ना तू कुठेतरी लांब जाऊन राहा, आम्हालाही खूप बरं वाटेल, मग कदाचित तू परत ये. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मला कुठेच जायचं नाही आहे, मला याच घरात राहायचं आहे. त्यावर अश्विनला शेवटी अर्जुन म्हणत असतो, बघ अश्विन काय तो निर्णय घे, नाहीतर तू हिला पोलिसात दे, हिच्या काळ्या कांड्याचा नक्कीच पर्दाफाश होईल. त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा अगदी बरोबर बोललास तू, आता तर मलाही असं वाटतंय की आपण कंपल्सरी प्रियाला पोलिसातच दिलं पाहिजे. आणि अशातच आता अश्विन पोलिसांना फोन लावतो. त्याच वेळेला प्रिया अश्विनच्या समोर हात जोडून उभी राहते. ती म्हणत असते, अश्विन कधीतरी तू माझ्यावर प्रेम केलं असशील ना तर त्या प्रेमाची शपथ तुला, नको पोलिसांना फोन करू, नको त्यांना बोलवूस प्लीज. आणि अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, थांब अश्विन, पोलिसांना बोलवू नकोस, पण या प्रियाला एकच संधी आणि शेवटची देऊया, जर त्या संधीचं तिने सोनं केलं तर बघूया, विचार करू. आणि अशातच आता शेवटी प्रिया हात जोडून म्हणत असते, हो हो हो, मी यापुढे संधीचं सोनंच करीन, सांगा काय करायचं आहे. आणि अशातच आता शेवटी संधीचं सोनं करायचं म्हटल्यावर पूर्णाजीने प्रियाला असा काहीतरी टास्क दिलेला असतो, जो टास्क ऐकल्यानंतर प्रिया एकदमच शॉक होते. प्रिया म्हणत असते, पूर्णाजी खरंच हे मी करू? त्यावर पूर्णाजी म्हणत असते, हो तूच करायचं आहे, तुला पोलिसात देऊ नको म्हणतेस ना. आणि अशातच आता प्रिया शेवटी हो असं म्हणते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो. पूर्णाजीने दिलेला टास्क पूर्ण करणं तितकंसं शक्य नाही आहे हे प्रियाचं लक्षात आलेलं असतं. आणि प्रिया शेवटी सगळ्यांसमोर हात जोडते, म्हणत असते, माफ करा मला, चुकले मी, यापुढे कोणत्याच प्रकारची मी काहीगिरी करणार नाही. अश्विन म्हणत असतो, माझ्या बायकोला कधीही यापुढे फालतूगिरीपणाने तू बोलायचं नाही. त्यावर शेवटी प्रिया म्हणत असते, हो. आता नाना प्रकारचे वचन घेऊन प्रियाला शेवटी घरातच ठेवण्यात आलेलं असतं. प्रतिमा म्हणत असते, सायली खरंच यापुढे मला ना फक्त आणि फक्त तुझ्याशीच बोलावं असं वाटतंय, या प्रियाशी नाही. त्यावर प्रिया रडत असते. आणि इकडे रविराज म्हणत असतात, खरंच मानलं मानलं प्रिया तुला की तू तुझा नालायकपणा दाखवण्यात कधीच कमीपणा करत नाहीस, नेहमी सगळ्यांना असंच दाखवतेस की बघा बघा मी किती नालायक आहे, आणि तू तुझ्या वृत्तीचा अशा प्रकारे गैरवापर करून स्वतःच्याच तोंडाला काळं फासून घेतेस. आणि शेवटी रविराज म्हणत असतात, चल प्रतिमा आता आपल्याला निघायला हवं. त्यावर सायली म्हणत असते, रविराज काका, प्रतिमा आत्या थांबा ना थोडा वेळ, तुम्ही थोडा वेळ थांबलात ना तर मलाही आणि पूर्णाजीलाही खूप बरं वाटेल. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, रविराज खरंच मी सांगते, प्रिया नाही तर सायलीच तुमची मुलगी आहे, कारण तिच्यामध्ये जी क्वालिटी आहे ना ती तुमच्या दोघांमध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.